Rajendra Jadhav channel like, share and subscribe. बेरीज आणि गुणाकार चिन्हांकित गुणधर्म, श्री राजेंद्र जाधव.
नमस्कार विद्यार्थी मित्रो, या व्हिडिओमध्ये आपण गणित विषयातील उदाहरणं सोडवण्यासाठी बऱ्याच ठिकाणी विद्यार्थ्यांची चिन्हामध्ये गोंधळ होतो, ही चिन्ह कशी आहेत या संदर्भात आपण चर्चा करणार आहोत. हा व्हिडिओ निश्चित पहा आणि ही चिन्ह आहेत ती आपल्या वहीच्या पहिल्या पानावर लिहून घ्या, म्हणजे उदाहरणं सोडवताना या चिन्हांचा आपल्याला उपयोग होईल. सर्वप्रथम बेरजेच्या संदर्भात आपण चिन्ह पाहणार आहोत. बेरीज जर असेल, बेरीज करताना एक दोन धनचिन्हांची जर बेरीज केली तर धन धन चिन्हांची बेरीज ही काय येते, धनच येते. उदाहरणार्थ पाच अधिक दोन, या ठिकाणी धनचिन्ह आहेत म्हणजे बेरीज किती आली, सात. धन धन असेल तर सर्वांना धनच चिन्ह. दोन नंबर ऋण ऋणची बेरीज आहे, ऋण ऋण संख्यांची बेरीज ही ऋणच येते. उदाहरणार्थ ऋण पाच अधिक ऋण दोन बरोबर ऋण सात हे उत्तर येत असतं. पण परीक्षेमध्ये किंवा आपण उदाहरण सोडवत असताना पुस्तकामध्ये हेच उदाहरण अशा पद्धतीनं असतं, ऋण पाच आणि हे ऋण दोन आणि धन म्हणजे हे ऋण दोन असतं आणि याचं उत्तर आपल्याला ऋण सात लिहायचं असतं. पण बरेचसे विद्यार्थी काय करतात, ऋण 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 धन लिहित असतात, तर ऋण ऋणची बेरीज ही ऋणच येते. तिसरा आणि चौथा यातला महत्त्वाचा गुणधर्म आहे, या ठिकाणी चिन्ह अल्टरनेट आहेत, एकाला धन आहे आणि दुसऱ्याला ऋण आहे, किंवा पहिल्याला ऋण आहे आणि दुसऱ्याला धन आहे. या प्रकारची जर चिन्ह भिन्न असतील तर बेरजेमध्ये काय करायचं आहे, मोठ्या संख्येतून लहान संख्या वजा करून मोठ्या संख्येचे चिन्ह द्यावे.
मोठ्या संख्येचे चिन्ह द्यावे. आता या ठिकाणी आपण उदाहरण पाहणार आहोत. उदाहरण एक, समजा अधिक पाच आहे आणि वजा दोन आहे तर उत्तर किती येईल? मोठ्या संख्येतून लहान संख्या, आता मोठी पाच आहे, लहान संख्या दोन आहे, पाच मधून दोन गेले तीन उरले, मोठ्याला चिन्ह काय आहे? अधिक, म्हणून अधिक. पण हेच आपल्याला उदाहरणामध्ये कसं असते, पाच वजा दोन बरोबर तीन. दुसरं उदाहरण, समजा पाचला ऋणचिन्ह आहे आणि दोनला धनचिन्ह आहे, अशा वेळी उत्तर काय येईल? पाचातून दोन गेले तीन उरले, पण या ठिकाणी मोठ्या संख्येला चिन्ह ऋण आहे म्हणून ऋण होईल. हेच उदाहरणामध्ये कसं दिलेले असतात संख्या ऋण पाच अधिक दोन ची भिन्न चिन्ह असतील तर त्यांची बेरीज ही ऋणच येते, कारण मोठ्या संख्येला ऋण चिन्ह आहे. मोठ्या संख्येतून लहान संख्या वजा करायची, चिन्ह धरायचं नाही तर मोठ्या संख्या बघायच्या आणि त्यानुसार तुम्ही ती बेरीज केली तर अशा पद्धतीने हे बेरजेचे गुणधर्म आहेत. हे आपल्या वहीमध्ये पहिल्या पानावर लिहून ठेवा. ज्यावेळी उदाहरणं सोडवणार आहात त्यावेळी अवश्य पहा, निश्चित तुम्हाला याचा फायदा होईल. पुन्हा पुन्हा आता या ठिकाणी जी मी उदाहरणं घेतली तुम्ही वेगवेगळ्या संख्या घ्या आणि त्यानुसार बेरीज व बेरजा येतात का ते पहा. त्यानंतर पुढील बेरीज पाहिला आपण गुणाकारामध्ये गुणाकार क्रिया असेल तर पहिला रूल धन गुणिले धन बरोबर गुणाकार हा धनच येतो. उदाहरणार्थ पाच गुणिले दोन बरोबर पाच दुने दहा. दुसरा महत्त्वाचा गुणधर्म आहे ऋण गुणिले ऋण, ऋण ऋणचा गुणाकार ही धन येतो. विद्यार्थ्यांच्या चुका होतात, गुणाकारामध्ये धन आणि बेरजेमध्ये ऋणच असतं. या ठिकाणी ऋण पाच गुणिले ऋण दोन असेल तर गुणाकार हा धन येतो. तिसरा आणि चौथा गुणधर्म समानच आहे. या ठिकाणी चिन्ह भिन्न असतात, चिन्ह यांची भिन्न असतात, पण उत्तर हे नेहमी काय येतं याचं ऋणच येतं. उदाहरणार्थ समजा पाचला धनचिन्ह आहे आणि दोनला ऋणचिन्ह आहे, गुणाकार ऋण दहा, किंवा या उदाहरणामध्ये पाचला ऋणचिन्ह आहे आणि या दोनला धनचिन्ह आहे तरीही गुणाकार ऋण दहाच येत असतो. अशा पद्धतीनं हे चिन्हांचे गुणाकाराच्या स्वरूपात ही चिन्ह येतात. भागाकारात जरी विचार केला तरी दोन धनसंख्यांचा भागाकार धन असतो, दोन ऋणसंख्यांचा भागाकार धन असतो, एक धन आणि एक ऋण असेल तरीही भागाकार ऋण असतो आणि एक ऋण आणि एक धनसंख्या असेल तरीसुद्धा भागाकार ऋण असतो. अशा पद्धतीची उदाहरणं हे गुणधर्म आहे ते वहीच्या पहिल्या पानावर लिहून घ्या आणि या प्रकारच्या उदाहरणांचा सराव करा. निश्चित तुमची उदाहरणं सोडवताना चुका कमी होतील आणि चिन्ह चुकणार नाही. चिन्ह चुकल्यामुळं आपलं उदाहरण बरोबर असते पण चिन्हामुळं आपली मार्क जातात, म्हणून या चिन्हांचा सराव करा. हा व्हिडिओ निश्चित पहा, आवडल्यास आपल्यास इतर आपल्या मित्रांच्यापर्यंत पोहोचवा. धन्यवाद.